आमदार म्हणून दोन देशमुखांना बघितल्यानंतर आज देवेंद्र कोठेला आमदार म्हणून बघत असताना बदल काय दिसतो?
सगळ्यात महत्त्वाचं की माझा निर्णय बरोबर ठरला ह्याचा एक मला आनंद होतो, समाधान.
समाधान आहे. फास्ट पळालेत का देवेंद्र कोठे?
नाही, कसं आहे की फरक जो आहे, मी तुम्हाला म्हणलं की दहा वर्ष नगरसेवक म्हणून काम केलं.
हा.
सभागृह, सभागृहातली मांडायचे विषय, सभागृह समजणं, ह्या ह्या दहा वर्षात त्यांना परफेक्टली लोक आणि त्यांचा सगळा मतदारसंघ हा महापालिका महापालिका क्षेत्रात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तिथले प्रश्न, तिथले प्रश्न मांडणं, तिथल्या प्रश्नाला न्याय देणं, त्या प्रश्नासाठी कुठं सोडवणूक होऊ शकते हे परफेक्ट ज्ञान.
हम्म. हम्म. म्हणजे भाजपा ही
आणि आणि दुसरं की वर्षानुवर्ष घरातलं जे बाळकडू आहे राजकारणाचं, त्याचाही त्यांना चांगला उपयोग होतो.
हो.